दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज हर घर तिरंगा हे अभियान सुरू होत आहे. प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी सुद्धा विनंती आहे. आज सावंतवाडी रोड स्टेशनला जे सौंदर्यीकरण करण्यात आलेलं आहे त्याची सुरुवात होते आणि जवळजवळ नऊ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि अतिशय दिमाखदार पद्धतीने हा सोहळा साजरा होतोय. आदरणीय पालकमंत्र्यां मंत्री महोदयांच्या संकल्पनेतून कोकण रेल्वेच्या विविध स्थानकांचं नूतनीकरण होत आहे आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, ओरोस आणि कणकवली या तीन ज्या स्टेशनचा समावेश आहे. माझी खात्री आहे की या निमित्ताने इथे येणारे वाहन चालक, रिक्षा चालक आणि नागरिकांना खूप चांगला फायदा होईल. आणि त्याच्याचबरोबर साडेतीन कोटी रुपयाचा रस्ता हा जिल्हा नियोजन मंडळामधून मंजूर केल्याबद्दल मी पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो. हा रस्ता ज्या ठिकाणी सावंतवाडी टर्मिनस आहे त्या ठिकाणी होईल. सावंतवाडी टर्मिनसच्या ठिकाणी एक चांगल्या पर्यटक सुविधा आणि त्या पर्यटक सुविधा होत असताना तिथला प्लॅटफॉर्म कवर्ड होईल, म्हणजे पावसामध्ये भिजायला लागणार नाही आणि मुंबईहून येणारे पर्यटक किंवा अन्य भागातून येणारे पर्यटक रेल्वे मार्ग मार्गे येऊ शकतील, ते त्या ठिकाणी राहू शकतील आणि सिंधुदुर्ग या पर्यटन जिल्ह्याचा आस्वाद घेऊ शकतील. हा सुद्धा नवीन प्रकल्प लवकरच इथं होणार आहे, त्याचं सुद्धा टेंडर लवकरच निघेल. या सर्व सुविधांमुळे सावंतवाडी टर्मिनस हे अतिशय आधुनिक होईल याची मला खात्री आहे. या निमित्ताने आदरणीय पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. कोकण रेल्वेचे प्रशासन आणि त्यांचे अधिकारी यांचे सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.